प्रभाग क्रमांक 22च्या सर्वांगीण विकासासाठी निधी कमी पडू देणार नाही, आमदार देवेंद्र कोठे. प्रभाग क्रमांक 22 मधील आदिशक्ती माता चौक ते सलगर वस्ती पोलीस स्टेशनपर्यंत रस्ता डांबरीकरणासाठी महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान योजनेतून 72 लाखांचा निधी उपलब्ध करून दिला असल्याची माहिती आमदार देवेंद्र कोठे यांनी दिली आहे. यावेळी इच्छा भगवंतांची मी परिवारातर्फे आमदार कोठे यांचा शाल, पुष्पगुच्छ आणि स्वामी समर्थ महाराज मूर्ती देऊन विशेष सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमात राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव, नगरसेवक नागेश गायकवाड, माजी नगरसेवक गुरुशांत धुत्तरगावकर यांसह मान्यवर उपस्थित होते. आमदार कोठे म्हणाले, प्रभाग 22च्या सर्वांगीण विकासासाठी निधीची कमतरता भासू देणार नाही.
प्रभाग क्रमांक 22 मधील आदिशक्ती चौक ते सलगर वस्ती पोलीस स्टेशन पर्यंतचा रस्ता अनेक वर्षापासून प्रलंबित होता. तो वारंवार रस्ता करण्यासाठी किसनदादा, नागेशांना पाठपुरावा करायचे. किसन लक्ष्मण मामांच्या वाढदिनी दिवशी मी शब्द दिला होता की त्याला निधी उपलब्ध करून देऊ, लवकर त्या कामाला देखील सुरुवात करू. आज आई जगदंबेच्या शारदीय नवरात्र उत्सवापूर्वी त्या रस्त्याचं काम सुरू झाल्याचं निश्चितच त्या भागाचा आमदार म्हणून मला अतिशय आनंद आहे. किसनदादा, नागेश अण्णांनी अनेक त्या भागातली विकास कामं माझ्याकडे मागणी केलेली आहेत. ती सगळी कामं आपण मंजूर करून देत आहोत. निश्चितच अनेक वर्ष त्या भागाचा खुंटलेला विकास येणाऱ्या काळात पूर्ण होईल हा विश्वास मी आजच्या दिनी पुनश्च एकदा व्यक्त करतो. आज अहिल्यादेवी होळकर विद्यापीठ वरती माझी निवड झाल्याबद्दल तो त्यांनी सन्मान केला, त्याबद्दल त्यांचा व्यक्तिशः आभार मानतो. धन्यवाद.